राजुरी येथील श्री भगवती वरसुबाई माता व सप्तशृंगी माता यात्रा महोत्सव रविवार दिनांक 8 मे 2022 रोजी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. यावेळेस सकाळी आळे येथून मांडव डहाळे व कलश मिरवणूक निघून त्या मिरवणुकीची सांगता राजुरी येथील वरसुबाई माता मंदिरात करण्यात आली आहे. या मिरवणुकीत राजुरी आणि आळे येथील महिलांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला होता. तसेच दुपारच्या सत्रात राजुरी येथील श्री स्वामी समर्थ मंदिर येथील महिला भगिनींनी सप्तशतीचे पारायण करण्यात आले व तदनंतर महाआरतीचं नियोजन करण्यात आले. यावेळेस राजुरी येथील दीपाली माकर या विद्यार्थिनीनं आकर्षक रांगोळी काढून उपस्थित समस्त राजुरी ग्रामस्थांचं लक्ष वेधून घेतलं होतं. तसेच सायंकाळच्या सत्रात महाप्रसाद ठेवण्यात येऊन भाविकांनी या महाप्रसादाचा लाभ घेतलाय. यावेळी या कार्यक्रमादरम्यान तालुक्यातील विविध राजकीय व ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांनी भेटी देऊन कार्यक्रमाची शोभा वाढवली आहे. न्यूज रिपोर्टर अशोक कोरडे, Aaj 24 Taas, राजुरी.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.